आज आम्ही चाललो राजगडला. बघू आता साहिल शेट येईल तेव्हा निघता थोड्या वेळात आता. तर यायला सगळी झाली पॅकिंग बिकिंग काढून टोपी पण आपले. चला येऊ. आम्ही आता पेट्रोल पंपावर आल्या. साहिल शेट आता पेट्रोल पूर्ण करताय. फुल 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 करा ना. डायरेक्ट 200 वर स्टार्ट झाला का? फास्ट आहे त्यांचा पेट्रोल नाही का जाईल? 800 मध्ये फुल झाली. काय रस्ता घेतले रस्ता वगैरे नाही, काही नाही, निघत विसरलेला विषय करू चाललेला हे रस्ता गेलो होते. काय आता थोडा वेळात तुम्हाला सांगा काही दाख करता. साहिल शेडले बघा, रॉयल एनफील्डचा कसा बुलेट हो फ्री भेटले तो घालून फुल केली. आता बघू गाडी. हेच बघा कसा साहिल शेट गाडी जातो घाटा. आम्ही आता लोणावळ्याच्या पॉईंट वाल्या. एक नंबर. साहिल शेट आमचा चांगला आता गाडी चालून. सूर्य पण निघले. काय आता मी चालवता साहिल शेटला आता आराम होता. चला आता बघू निघता. काय आम्ही आता जेवायला बसले. चार्जिंगला लावलं फोन त्यासाठी आम्ही स्टोरी टाकते काहीतरी यायला आता खाणार आहो. कसं वाटतं साई शेट तुला?
बरं वाटतं. पोचलो 15 मिनिटात.
15 नाही, जास्त नाही, अजून जायला अर्धा तास जरा. जरा जेवता थोडंसं, नंतर मग निघता.
बिर्याणी.
काय आता जेवण करून झाले आमचा. आता चाललो आता काहीतरी अर्धा एक तासाचा रस्ता आहे. भेटता थोड्या वेळात.
साहिल शेट काहीच राजगडच्या पायथ्याशी आले आता. आता आता झाले कपडे चेंज करायला. बघा राजगड. हा. बाहेर कर चेंज. काहीच आमचा प्रवास चालू झाले आता. साहिल शेट निघला, ते पण निघला. हवा इथेच दमलो आम्ही, नीट जेवलो नाही ना म्हणून. काहीच अर्धंगी नाही, म्हणजे 30% झाली आहे आमचा. नुसता 5-5 मिनिटाला बसतोय साहिल.
दोन दोन मिनिटांनी बसतोय येड जावा.
यायची ते काही कामाचा नाही साहिल ह्यो.
तिथं पोहोचायचं.
काहीच पोचलो जरा कसा तो कसं फ्रीडम लागले साहिल बा. हालत खराब झाली. इथे दुपार आवर लवकर आले. वरती जाऊन झोपतो आता. चला वरती गेल्या दाखवला तुम्हाला. शपथ चल. कसं वाटतं तुम्हाला?
जाम बेकार.
कसं वाटतं तुम्हाला 50वाला निंबू पाणी पिऊन? 50वाला एक घ्या खाले. काय बोलतो पेरू
असं वाटतं पॉवर टॉनिक आम्हाला स्पीडमध्ये चालतं.
आवरे फुल का दरवाजापर्यंत पोहोचलो. साहिल दमला का?
अभी तो जस्ट आहे.
आता थंडी वाजायला लागली ना वरती. नाही घेतले ना. चंद्र बघ कसं दिसतो वरती. कुठं करा तुला?
काय रिक्षा चालू.
चल तू चुकच बोलू नको. साहिल चांगला वाजन दिली मी.
ते घ्यायला जरा.
हा आधारलो.
फुलं आहेत का अजून? खतरनाक आहे. ते काहीतरी हे वाटतं. काही नाही, इथं खड्डा.
खड्डा नाही, त्यांचं मावलं दगड.
तलाव काहीच.
राणीवरचा तलाव.
काहीच मित्रांनो, सकाळपासून 500 रुपयाचं तरी पाणी पियाला आणले आम्ही दोघं बी.
50 रुपयाला मी थंडी आहे रे बाटली.
हा ना, यायला तुम्ही त्या जिथे भरल्या जाऊ राम पाणी नाका थंड्या वाटल्या भेटल्या ना.
मी जराशी कबड्डी तिथून घेतली.
हेच आल्या वरते जरासं, अजून तिथं जायचं. बघा कसं आहे नजारा बघा फक्त. साहिल शेटनी दम घेतला इथं, टाकला साहिल शेट आता. मजा येईल. वरती जरा दम नाही लाग, खालते पीठ दम लागत होता. अरे थंडी थंडी हवा पण इथे. सकाळचे इथं जाऊ, आज रातचे वरते. नाहीच परत चालतोय आम्ही, आराम केला, आता आम्ही निघतो. आता वरती चाललो. बघू टेंट लावायला जागा भेटते का नाही. तिथं ती भारी जागा होती, तिथंच लावू.
जे गायचा आवाज.
बाकी थंडी वाजताय मित्रांनो, चांगली थंडी वाजताय का? वाटतं तसं नाही, पीठ थंडी वाजते.
जाम थंडी लागतात, वरती जाऊन शेकोटी करायला लागेल.
चला भेटू थोड्या वेळात. काही चांगला दिवस बघायला भेटला तर तुम्हाला दाखवता.
ठाणे मुंबई कल्याण.
आरामात येतील साहेब.
तो काय थांबला, चढ.
कसले दरवाजाजवळ खतरनाक. सकाळचे वरती जायचं की मग 11 भीड तिकडे. हे हो. हो. हे असं फक्त बेकार आहे की हो. तो कसा खात होते. आमचा मित्र येले. नाही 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 नाही.
पुरी करायला लागली.
थांब ब्लॉग मध्ये.
ही बाटली आली.
ए.
बाटली नाही रे.
माझं दिले ना तुला तर खाली भेट. तुझं माझंच करता अख्खा. नाही तुला पळून पळून मरला तर का ना.
ये तेरी एरिया है, इसलिए मार्च कर रहे हैं लौड़े.
नाही ना, त्या बॅगी बिगी ना हल्ला करते तू. खालच्या बोज आणल्या ना मी ये राव का. हा बघा तोरणा काहीच. वा, खतरनाक आहे. कोंड बघा मित्रांनो, मासं आहे की काय आहेत का? चार कोंड आहेत. त्या एक इथं इथं आम्ही बघू, इथं जमला तर राहू इथं. जायचं बोलून तसा नाही इथंच. खतरनाक हालत खराब झाली. इथं राहायचं होता, यांचा खानदान आम्हाला राहून देणार नाही. खाली जाऊन आता टेंट लावू. स्वतःचा खायला पण आमची गाड फाटली सध्या. कव्वा बी आमला बोल पहिलं तर अख्खे बिस्किट जातील आमची. फास्ट शिरा नंतर सांगतो तुम्हाला कसं झाले.
टेंट रेडी झालेला आहे. आजचा आमचा महिल ते रेडी आहे. असं काही आहे ना, असं काही आहे. सकाळची वाडा बघता कधी होतं सकाळ. हे बघा कसा काम ऐक नाही व्ह्यू, महाराजांचा झेंडा. गाईच बाबा सूप बनवीत घेतले. कुक बघा कुक. आगाला कुठे तर
काय जागा हागाला जागा असेल.
आगाला कुठे सूप आहे काय ते समज नाही आम्हाला.
कॉफी
कॉफी वल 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 वल, अजून गरम नाही आला पाणी. होत चालले होत चालले, कलर चेंज होत चालले आता.
थंडी लागते.
पियाचा कशाने पण याला
बाटली एक घट्टो मारे, एक घट मारे.
नाही यायची नसते. तुझी पण ठेवू यायला. काहीच बघ कसा बेकार झाली काही हवा येते ना. आम्हाला तिकडे मागं करायला पाहिजे होता. आता सध्या होते गेल्यावर मग नेक्स्ट टाइम मग मागच करतो. गाईच सूप रेडी होत चालले. चल कसा लागतो जरा सांग जर चाकून.
बरा लागतो.
पहिल्यापेक्षा.
पहिल्यापेक्षा चांगला लागतो भाऊ.
चालले प्रयत्न चालू आहेत गाईज. गाईज आम्ही डिश नाही आणली.
गलास गलास सूप प्या.
सूप प्यायला डिश नाही आणली सध्या, म्हणून आम्ही असं जुगाड करत घेतले. ऑप्शन नाही काही दादा, काय करणार. हे बघा आत्ता मजा येणार. सूप पण रेडी झाले. तुम्हाला नंतर सांगता कसं लागते. साई शेट कसं वाटते?
एक नंबर. लब्स दे आता.
बघा लाईट आली आमच्या इकडे तवरे वाटते.
एरिया मोदी मोदी काय झाले आता, जिनियस झाले. एकच दे ना उतरवून.
दोन्ही बघा आता कसा पियाचा.
चिपकेगा नाही ना भाई?
थोडंसं टाक, जास्त नको पहिले.
काही होणार.
चिअर्स साहिल, चिअर्स.
मराठी मजा.
बेकार गरम. तुझ्या आईला जरा गरम थंड तर करून द्यायचा.
असं तुला फुक मारून ठेवलं.
बेकार बेकार.
150 आहे.
काहीच हे बघा कर कुठं आहे बघा, कुठं टॉपला टॉपला कसं आहे नजराना, कसं आहे इथं. गाई जिकडं बघा सकाळचे 5:30 वाजले आणि एक पाव का तुटले इकडं बघा.
यो बी जमा व्हायला लागले. साहिल शेट झोपले. पायांच्या सहाऱ्यावर जसं काही नाही. जमा व्हायला पहिले सगळा पीठ हवले पीठ जाम हवा वरती. गाईज, सकाळी उठल्यावर कसं आहे मॉर्निंग आमची मस्त. तर पाया पडतो जरा कसं जातो मग. महाराज पण आहे तिथं. तर थोड्या वेळात तुम्हाला दाखवतो आतमध्ये आता बुटा करायला लागतील. मस्त आहे ना वेदर करा भारी. काहीच बघा, आता चाललो आता उतरल्या खाली जरासं तर इथं जायचं आहे. इथं गेलं तुम्हाला दाखवला व्हिडिओ काय. आता थोडंसं इथं फोटोशूट करता. मस्त जागा आहे. साहिल शेटचा फोटोशूट करता. अशी हालत झाली रात्री बेकार. सकाळी तर बोलूच नका. टेंट बिंट आमचा सगळा उरलेला. सकाळचे एक नंबर नजारा. तर चाललो आम्ही फोटोशूट करायला इथं. आता निघता साहिल शेट उतरतो.
हो रही है दोस्तों.
आम्ही शॉर्टकट शॉर्टकट घेतल्या नाही मग पका खालच्या जायला लागला तर तिथे जायला पका फिरायला फिरून जायला आता शॉर्टकट.
10 किलोमीटर तक ऐसे ही घना जंगल है.
<laughs> यो भटकायला लागले तिथं फिरतो तसा. चालते चालले आता बघू. थंडी आता कमी झाली, बरं वाटतं जरा कसं थंडी कमी झाली ते.
बहुत गर्मी चालू होगी.
12च्या आधीमध्ये आम्हाला खाली पोचायचं आहे, नाही तर कालची हरकी गत होईल आमची. काहीच जाम आदावत झाली ते शॉर्टकट पकडून. नेक्स्ट टाइम परत कवा त्या शॉर्टकटच्या येणार नाही. चांगला रस्ता असेल तर येईन. अदावत झाली ते आमचे फुल. हा आवरा इथल्या वर्षाचा उतारल्या काहीच नाही. घसरत घसरत आल्या. ही नशीब काठी होती म्हणून. साहिल निघली एकटाच. हे झालं इथं कसं मस्त आहे.
साहिल बोलतो पुरं नाही जायचं, पण साहिलला पुरं नाही.
गावाला पुरं नाही पुरं म्हणजे तिकडे का?
नाही, एंडला साहिल शेट इंगला कसं नदी चमकते खतरनाक. जातात हो, कसं आहे त्याच साईड फुलावा कशी पार करून येत. हा हा ना, हो ना, कसं हवं ना पायरी आणि का माझ्या गण्या एक मोठा डॅम टाकावा लागते. असं इथल्या संजीवनी माची खतरनाक केले. नागच आहे साहेब, नाग. पोचलो होता जरा सरले नाही रे, बराच जरासा करून अजून तिथं पोचायचं. अरे जेवण कसं पाणी इकडं साधले तिकडं तसं. आसपास पोहोचल्या, खतरनाक व्ह्यू आहेच. इथे जर थांबल्या, मस्त गुफा बघ कशी. मॅगी बनवून घेतली भाऊनी. सकाळचा नाश्ता नाही.
मीच करता कालपासून सगळा नुसते व्हिडिओच करतोय.
मस्त मॅगी झाल्या, तुम्हाला दाखवता कसा हवा पण बाकी इथे. काहीच आली मॅगी. साहिल शेड आता चाकून बघतोय.
भारी लागतं.
बरी आहे. मिक्स मॅगी केली आम्ही, दोन मॅगी मिक्स केल्या वेगवेगळ्या कंपनीच्या आहेत. कशी आहे मस्त खा.
पाणी टाकू जरा.
जरा सडक पाणी जाणार. वा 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 कवर येते आग आमची उरते. चल 2 मिनटं ठेव मग कार चल.
मॅगी सांगता 2 मिनिटां आहे, पण 20 मिनिटं झाली अजून मॅगी शिजाय नाही. बोला चांगला.
गाईज, मॅगी झाली रेडी. साहिल शेट घेते. कशी लागते?
एक नंबर.
टोपानच खातात आम्ही, ताटले नाहीत आमच्यावर. चला, खाऊन सांगता तुम्हाला कसं लागतं. मिल्कशेक पीत घेतले तर निघता तर घरी चाललो. इथं जरा एक दोन तीन फोटो काढता खाली. आता 9 वाजले, 9 वाजता. हत्यार काय सर मित्रांनो, हत्यार काय सर जरा जरा इलेक्ट्रॉन म्हणून घेतले. दम लागली आता, दमली पोरा. ऊन वारा लागला म्हणून तसं नाही. निघलो आम्ही आता. फुला किती मस्त मस्त आहेत. साहिल.
साहिल पण मस्त मस्त आहे.
साहिल त्यांचा मस्त फुला बघा.
गोड.
नुसती फुला, माशा बी आहेत बघ. तर नाही फुला तर अख्खे फुलां भरले. चला, रायगड आम्ही चाललो आता.
तेव्हा ते माकडांकडे दाखव.
काय फॅमिली हेच चाललो आहे बघा. आम्ही इथं राहतो, इथं इथं लास्टच्या एंडला आता चाललो. साई शेट परत काय आता जिरली बोल का? जिरली का? अरे दुसऱ्या गडावर चाललेले.
आता दुसऱ्या गडावला.
इथं जायचं आता पार्किंगमध्ये. बरोबर तेव्हा कसा पोरे. जय जय. आई शेट पोचला गाडीजवळ. रेल्वे चालला आमचा. चला Rajgad, bye bye. Next time आता भेटू. मस्त वाटलं, एक दिवस अख्खा वाढलो आम्ही, मस्त वाटलं पण. चल साहिल गाडी करतो. साहिल ये बाहेर कर.